अनेक या काळी न चाले उपाय, धरावे ते पाय विठोबाचे. अवघेचे पुण्य असे तया पोटी, अवघया तुटी होय पाप. अवघे मोकळे अवघिया काळे, उद्धारिता कुळे नरनारी. काळ वेळ नाही गर्भवास दुःखे, उच्चारिता मुखे नाम एक. तुका म्हणे काही न लागे सांडावे, सांगतसे भावे येती तया. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज संसाराच्या स्वरूपाविषयी अभंगात म्हणतात की या कलियुगामध्ये जर आपल्याला स्वतःचा उद्धार करून घ्यायचा असेल तर दुसरा कोणताही उपाय चालत नाही. फक्त एक विठोबाचे पाय चित्तात साठवून ठेवावे. या जगामध्ये जे काही पुण्य आहे ते सर्व या विठ्ठलाच्या पायामध्ये, चरणामध्ये आहे आणि त्याच्या नामचिंतनानेच पापाचा नाश होतो. या विठोबाचे नामचिंतन कोणत्याही काळात करता येते आणि जे कोणी नरनारी या विठोबाचे नाम चिंतन करतात त्याची सर्व कुळे उद्धारली जातात. या विठोबाचे नाम चिंतन करण्यासाठी कोणताही वेळ काळ पाहण्याची गरज नसते, पाहावी लागत नाही. विठोबाचे नाम एकदा जरी घेतले तरी गर्भवासादी दुःखे नाहीशी होतात. तुकाराम महाराज म्हणतात, हे हरिनाम घेण्याकरता कशाचाही त्याग करायचा नाही आणि जे हरीचे नाम अगदी श्रद्धेने घेतात त्यांनाच मी या हरिनामाचे महत्त्व सांगतो. रामकृष्ण हरी.